नमस्कार. आजच्या कवितेचं शीर्षक आहे मनाची यातना. तरुणाईच्या उंबरठ्यावर मोठे होताना स्त्रियांच्या आयुष्यात घडतात काही घटना, ज्या सांगण्याआधी घाबरून बसतो घसा. कवितेने मांडली अशीच माझी ही व्यथा, कवितेने मांडली अशीच माझी ही व्यथा. ज्या नराधमानं केली माझ्या अब्रूची शिकार, ज्या नराधमानं केली माझ्या अब्रूची शिकार, तो अत्याचारी हैवान नात्यातलाच होता. तोडून बंधन नात्याचे तो पुढे आला होता. वासनेच्या दारात मर्यादा ओलांडत होता, वासनेच्या दारात मर्यादा ओलांडत होता. घराण्याच्या प्रतिष्ठेने कुलूप होते तोंडाला, घराण्याच्या प्रतिष्ठेने कुलूप होते तोंडाला, तेव्हा चुप्पीचा फायदा वासनांध घेत होता, तेव्हा चुप्पीचा फायदा वासनांध घेत होता. माझ्यावरती तो झाला फार वेडा पिसा, माझ्यावरती तो झाला फार वेडा पिसा. ओरडू कशी आता समाज निजला होता, ओरडू कशी आता समाज निजला होता. भयभीत जीवाचा रात्रीला हा आकांत असा, भयभीत जीवाचा रात्रीला हा आकांत असा. चार भिंतीत जीव माझा घुसमटत होता, चार भिंतीत जीव माझा घुसमटत होता. मुक्या भिंतींनी पाहिली अत्याचाराची दशा, मुक्या भिंतींनी पाहिली अत्याचाराची दशा. सांगू कशी आता घुसमटल्या जीवाची गाथा, सांगू कशी आता घुसमटल्या जीवाची गाथा. एकांताचाच त्यानेही फायदा घेतला होता, एकांताचाच त्यानेही फायदा घेतला होता. सहन करण्याची मर्यादा संपली हो आता, सहन करण्याची मर्यादा संपली हो आता. अत्याचाराचा कुठे कोणी साक्षीदार नव्हता, अत्याचाराचा कुठे कोणी साक्षीदार नव्हता. कशा सहन करणार जीवाच्या ह्या यातना, कशा सहन करणार जीवाच्या ह्या यातना. होरपळलं हे मन कशी जगणार आता, होरपळलं हे मन कशी जगणार आता. पाणावल्या डोळ्यांना न्याय भेटणार का आता, पाणावल्या डोळ्यांना न्याय भेटणार का आता. थांबणार कसे अश्रूंचे पाट, थांबणार कसे अश्रूंचे पाट. आता तरी विसरून मनाची यातना जगते आता, जगते आता. कवी शांताराम वाघ, मनमाड. कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद.